आज आपल्या गावातील आपली कुलस्वामिनी आई जगदंबेला वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आनंद सर, तडवळे हे गाव बोलून दाखवत नाही, हे करून दाखवण्यातलं गाव आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ ज्यावेळेस मोर्चा निघाला होता, आज मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, कुठलं राजकारण नाही, कुठला पक्ष नाही, कुठला नेता नाही, आज ह्या जातीवंत मराठा, गरजवंत मराठा आणि कट्टर मराठा जर तुम्हाला बघायचं असेल तर ह्या 500 ट्रॅक्टरच्या रॅलीमध्ये 74 ट्रॅक्टर माझ्या तडवळे गावामधनं होते. आणि ह्या तडवळे गावामध्ये अनेक अनेक जणांनी आपलं राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी एकजुटीचे दर्शन दाखवलं. आता आपल्याला दादाचा सांगावा आलेला आहे. त्याच्यानंतर आपलं मराठ्याचं आरक्षण किंवा इथून पुढं कुठलं उपोषण इथून पुढं होणार नाही. आपल्याला 28 तारखेला, 28 ऑगस्टला आपल्याला मुंबईकडे जायचं आहे. त्या मुंबईकडे जात असताना आपल्याला जसं आपण आपल्या वैराग भागाचा ट्रॅक्टर मोर्चा जसा महाराष्ट्रात गाजला आणि त्या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सर्वात जास्त मोठा सहभाग आपल्या तडवळे गावाचा, आपल्या शेतकऱ्यांचा, जसं दीपावलीच्या पाडव्याला जसं आपलं वाहन आपण धुतो त्या पद्धतीनं, त्या आनंदानं कुणालाही एक रुपया न देता माझ्यावर आरोप करण्यात आला की मी तडवळ्यातल्या मराठ्यांच्या समाजाच्या लोकांना मी पैसे दिले. आपल्या जगदंबेची शपथ व्हायचं, आपल्या कुलदेवतेची शपथ व्हायचं, कुणाला एक रुपया दिला असला तर. असे आरोप प्रत्यारोप ज्यावेळेस आपलं आंदोलन यशप्राप्तीकडे जात असतं, असे आरोप प्रत्यारोप होत असतात. आज आपल्या ट्रॅक्टर मोर्चाच्या आपल्या आंदोलकावर गुन्हे दाखल झाले. 13 डिसेंबर 2023 ला आपला ट्रॅक्टर मोर्चा निघाला. त्याच्यामध्ये सर्वांनी शांततेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना असं एक फेरी मारली आणि त्याच्यानंतर आपण आपापल्या गावी निघून गेलो. कुणाला कसलाही त्रास नाही, ट्रॅफिकला कसलाही त्रास नाही. परंतु त्यावेळेसच्या सरकारच्या मानसिकतेनं आपल्या 42 आंदोलकावर आपल्या गुन्हे दाखल.